नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, अलीकडच्या काळामध्ये फळभाज्या तसेच पालेभाज्यांवर मोठ्या प्रमाणात रासायनिक प्रक्रिया केली जाते. उत्पादन वाढावं आणि कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त उत्पादन मिळावं यासाठी शेतकऱ्यांकडून सर्रास हा प्रयोग केला जातो. परंतु आपल्या आरोग्यासाठी महत्त्वाचं असणारं सेंद्रिय भाज्या किंवा फळे जी आहेत ती कशा पद्धतीने आपल्याला स्वतः तयार करता येतील यासाठी मोहोळ तालुक्यातील डॉक्टर संतोष थिटे यांनी एक वेगळा प्रयोग राबवला आहे. तर त्यांनी त्यांच्या वेगवेगळ्या पद्धतीने तयार केलेल्या फळभाज्यांच्या बिया विक्रीसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. शहरामध्ये राहणाऱ्या लोकांकडे जागेचा अभाव असतो, त्यामुळे अशा लोकांना कुंडीमध्ये हा भाजीपाला पिकवता यावा आणि आरोग्यासाठी महत्त्वाचं असणारं सेंद्रिय भाज्या किंवा फळे खाता यावीत यासाठी त्यांनी ही वेगळी युक्ती लढवली आहे. त्यांनी फळभाज्यांचं तसेच पालेभाज्यांचं एक वेगळं किट तयार केलं आहे आणि हे प्रत्येकाला उपलब्ध व्हावं यासाठी ऑनलाईन पद्धतीनं त्याची विक्री देखील सुरू केली आहे. तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या या सेंद्रिय पद्धतीच्या पालेभाज्या किंवा इतर जो व्यवसाय आहे त्याबद्दल. तर आपण आज बातचीत करतोय डॉक्टर संतोष थिटे यांच्याशी.
मी माझ्या शेतामध्ये देशी बियाणाचं उत्पादन करतो आणि त्याची विक्रीही करतो. माझ्याकडे जवळपास 100 प्रकारचं देशी बियाणाचं कलेक्शन आहे. त्यापैकी 25 ते 30 प्रकारचे देशी बियाणे मी परसबाग भाजीपाला बियाणे किट म्हणून विकतो. माझ्या उद्योग समूहाचं नाव आहे वसुंधरा उद्योग समूह. या वसुंधरा उद्योग समूहाच्या माध्यमातून या बियाणांची मी विक्री करतो. यामध्ये मी 21 प्रकारचा परसबाग देशी बियाणे भाजीपाला किट आहे. त्यामध्ये पालेभाज्या आहेत, 5 प्रकारच्या फळभाज्या आहेत, वेलवर्गीय आणि कंदवर्गीय असं परिपूर्ण एका कुटुंबानं ते त्याच्या घरामध्ये म्हणजे गच्चीवर, त्याच्या परसबागेमध्ये किंवा बाल्कनीमध्ये किंवा घराच्या शेजारच्या मोकळ्या जागेमध्ये हे 21 प्रकारचा पालेभाज्या ते कुटुंब पिकवू शकतं व स्वतः पिकवलेला पालेभाज्या, जो पालेभाज्या ज्याच्यावर कोणतीही रासायनिक फवारणी नाही, पूर्ण सेंद्रिय पद्धतीने पिकवलेल्या व असा हा सुपोषणयुक्त पालेभाज्या ते आपल्या डोळ्यासमोर पिकवून ते स्वतःच आपल्या खाण्यासाठी वापरतात. त्याच्यामुळं काय होतं, त्यांचं आरोग्य चांगलं राहतं. आणि आता सध्या आपण बघत आहोत विविध प्रकारचे आजार आपल्याला होत आहेत. कॅन्सरसारखे जीवघेणे आजार आहेत, डायबिटीस आहे, परत मधुमेह आहेत, म्हणजे असे अनेक जीवघेणे आजार सध्या येत आहेत. आणि ह्या आजारांचं जास्तीत जास्त सोर्स हा विषारी आणि रासायनिक घटकापासून फवारणी केलेल्या भाजीपाल्यात आहे. ह्याचं मूळ जर असा हा म्हणजे रसायनमुक्त विषमुक्त जर भाजीपाला आपण खाल्ला तर आपलं आरोग्य उत्तम राखलं जातं आणि त्या आपलं आरोग्य उत्तम राहिल्यामुळे आपल्या कुटुंबाचंही आरोग्य उत्तम राहतं. त्याच्यामुळं आम्ही हे परसबाग बियाणे किट मार्केटमध्ये आणलेलं आहेत. ह्याचा शेतकऱ्यांना भरपूर फायदा होतो, कारण हे आम्ही अत्यल्प दरामध्ये उपलब्ध करून देतो.
कारण ह्याचं प्रोडक्शनच आम्ही आमच्या शेतात करत असल्यामुळं ह्यांचे कॉस्ट ऑफ प्रोडक्शन पण कमी आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याला कमी पैशामध्ये आम्ही
याला राज्यातून कुठं कुठं मागणी आहे किंवा कुठं कुठं विकलं जातं?
एकूण माझं हे बियाणं 3 राज्यामध्ये विकलं जातं, महाराष्ट्र, कर्नाटक आणि गुजरात. आणि महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरातमधल्या मोठ्या मोठ्या शहरामध्ये ह्याला जास्त मागणी आहे.
आता शहरात समजा टेरेसवर एखाद्याला लागवड करायची असला भाजीपाला किंवा घराच्या अंगणात, तर असे लोक याला यूज करू शकतात.
हो हो, कारण हे त्याची मूळ संकल्पनाच ती आहे की तुम्हीच तुमच्या दारामध्ये, गच्चीमध्ये, बाल्कनीमध्ये हा भाजीपाला पिकवा. वेगवेगळ्या प्रकारच्या कुंड्या घेऊन 15 ते 20 प्रकारच्या कुंड्यामध्ये आपण हा 15 ते 20 प्रकारचा पालेभाज्या पिकवू शकतो.
आता बदलत्या काळानुसार ऑनलाईनचं मार्केटिंगसुद्धा आलेलं आहे, तर मग याचा कसा उपयोग करतात?
हां, मी काय माझ्या ह्या व्यवसायाचं मूळ जनाधार हे ऑनलाईन मार्केटिंगच आहे. मी फेसबुक, व्हॉट्सॲप, इन्स्टा ह्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर ह्याची माझी जाहिरात होते आणि ज्या गिरायकानं माझं घेतलेलं आहे त्यांना ह्याचा रिझल्ट आलेला असतो, ते आपोआप माझं त्याची माझ्या प्रॉडक्टची पब्लिसिटी करतात आणि ऑनलाईनच्या माध्यमातून माझं जास्त हे विकलं जातं. त्याचबरोबर काही स्वयंसेवी संस्था आहेत, विविध प्रकारचे NGO आहेत, परत शासनाचे काही यंत्रणासुद्धा आमच्याकडनं हे बियाणं घेतात.
काय वर्षाकाठी किती लाखात उलाढाल होत असेल याची?
आमची उलाढाल साधारण 4 ते 5 लाखाची वार्षिक उलाढाल होते. कारण ह्याच्यामध्ये रिस्क फॅक्टर भरपूर आहे. आपण ज्यावेळेला बियाणं निर्मित करतो त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे नैसर्गिक संकटं येतात आणि त्या संकटाचा सामना करून आम्हाला बियाणाचं उत्पादन करावं लागतं. त्यामुळं उलाढाल तर कमीच आहे, पण खर्च जास्त असल्याकारणाने आम्ही ते जे आमच्या पद्धतीनं आम्ही एक टेक्निक किंवा एक शोध आमच्या आमच्या पद्धतीने लावलेला आहे, एक सिस्टीम डेव्हलप केलेली आहे आणि त्या माध्यमातून ह्याची आपण विक्री करतो. पण हे उलाढालीच्या माध्यमातून नफा कमी आहे पण खर्च जास्त आहे. पण एक आवड, छंद आणि निसर्गाशी कनेक्ट आणि आरोग्याशी आपण कनेक्ट राहतो म्हणून आम्ही हा व्यवसाय करतो आहे.